नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 14 डिसेंबर. 14 डिसेंबरचे महत्वाचे भाग आपण पाहतोय. रोजचे 20 प्रश्न जे प्रत्येकाला आपल्याला महत्वाचे असतात. मित्रांनो, सर्वप्रथम गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. जर आपण चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आपण सुरू करतो मित्रांनो आजचे सगळ्यात पहिले पॉईंट्स. एक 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 पॉईंट आपण चालू करूया. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. मित्रांनो, आजचा दिवस आहे राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन. राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन 14 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिन म्हणून साजरा करतो. पहिला प्रश्न काय मित्रांनो पाहूया आपण, लक्षात ठेवा. ठीक आहे, की ओपन एआय ने निर्बंधासह एआय व्हिडिओ जनरेटर टिंबटिंब लॉन्च केलं. तर उत्तर आहे मित्रांनो, सोरा टर्बो नावाचं एआय लॉन्च केलंय, व्हिडिओ लॉन्च केलंय, लक्षात ठेवा. काय नाव त्यांचं? सोरा टर्बो. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न मित्रांनो, बुद्धिबळात विश्वविजेता ठरणारा कोणता बुद्धिबळपटू पहिला किशोर ठरलाय? म्हणजे खूप कमी वयाचा, 18व्या वर्षी त्यांनी जिंकले, लक्षात ठेवा. आपल्याला बघायचं नाव काय त्यांचं? डोमाराजू गुकेश हे त्यांचं नाव आहे. त्यांनी बुद्धिबळ स्पर्धेमध्ये जागतिक लेवलला आपलं स्वतःचं नाव लौकिक केलंय. पाहूया काय आहे. डोमाराजू गुकेश हा सर्वात तरुण बुद्धिबळपटू विश्वविजेता होण्याचा उदय झाला. म्हणजे काय, सगळ्यात तरुण, म्हणजे आतापर्यंत सगळ्यात 18 वर्षीय व्यक्तिमत्व लक्षात ठेवा, आणि सर्वात तरुण आणि भारताचं आपलं नाव उज्ज्वल केलं. मग काय, वयाच्या 18 वर्षी गुकेशने सिंगापूरमध्ये 3 आठवडे चाललेल्या एका भीषण स्पर्धेत विद्यमान चॅम्पियन डिंग लिरेनचा, डिंग लिरेन कोणत्या देशाचे मित्रांनो? चायना, चीन देशाचे आहेत, लक्षात ठेवा. डिंग लिरेन लक्षात ठेवा. ठीक आहे, बॉबी फिशर, गॅरी कास्पोरोव्ह, विश्वनाथ आनंद यांसारख्या दिग्गजांसह 1886 पासून गुकेश 18 विश्वविजेत्याच्या एका नामांकित पंक्तीत सामील झाला. किती मित्रांनो? 18 लोकांच्या नामांकित तो फेमस झालेला आहे, कारण की सर्वात तरुण व्यक्तिमत्व आहे आणि हे जिंकणे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आणि चीनच्या खूप जबरदस्त प्लेअर डिंग लिरेनचा त्यांनी पराभव केलेला आहे. आपल्याला खूप महत्वाचा पार्ट आहे हा, की हा प्रश्न 100% येईल. वयाच्या किती वर्षी, कुठे स्पर्धा, कोणाचा पराभव केला आणि कधी सुरू आहे? 86 आणि किती लोकांचा? 18 विश्वविजेत्यांच्या एका नामांकित पंक्तीचा सामील झालेला आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न घेऊया. आशियाई विकास बँकेने अक्षय ऊर्जेचा विस्तार करण्यासाठी आणि हवामान लवचिक पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी टिंबटिंब दशलक्ष कर्ज मंजूर केले आहे. एडीबी, आशियाई विकास बँक लक्षात ठेवा. हा किती डॉलर? 500, लक्षात त्याची गोष्ट आहे, दशलक्ष कर्ज मंजूर केलेले आहे. मग एडीबी स्थापना 1966, मुख्यालय मनिला फिलिपाईन्स, सदस्य देश 67 आहेत. त्यातील आशिया किती, आशियातील किती? 48 देश सदस्य आहेत. 48 टोटल आशियातील आहेत आणि टोटल सदस्य देश 67 देश आहेत. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौथा, भारत स्वतःचे अंतरस्थानक भारत अंतरिक्ष स्टेशन केव्हा स्थापन करणार आहे? सगळ्यात पहिले पहिले आपण डिटेल पाहूया. तर त्या उत्तर काय आहे? 2035 मध्ये भारत अंतरिक्ष स्टेशन बघा काय करणार आहे? स्थापन करणार आहे. थोडं पाहूया आपण त्याबद्दल. भारताने 2035 पर्यंत स्वतःचे अंतराळ स्थानक भारत अंतरिक्ष स्टेशन स्थापन करण्याची आणि 2040 पर्यंत चंद्रावर अंतराळवीर उतरवण्याची योजना आखली आहे. 26 पर्यंत अंतराळ जाणारा पहिला भारतीय अंतराळवीर गगनयान मिशन भारताचा पहिला मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रम आखलेला आहे 2026 पर्यंत. आणि 24च्या उत्तरार्ध किंवा 26च्या सुरुवातीला आपला पहिला अंतराळवीर अवकाशात पाठवणार आहे, हे सुद्धा टार्गेट आपल्याला आहे, लक्षात ठेवा. आणि आत्ताचं काय आहे, भारत अंतरिक्ष स्टेशन केव्हा स्थापन करणार आहे? 2035 मध्ये आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. म्हणजे हे सगळे पण आपल्याला माहित असेल तर आपल्याला फायदा होतो. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. कोणत्या संस्थेने विलो नावाची क्वांटम कम्प्युटिंग चिप लॉन्च केली आहे? तर कोणत्या? तर गुगलने लॉन्च केली आहे. तर काय आहे, विलोमध्ये सिंगल है ना 2 क्युबिट गेट्स आणि क्युबिट रिसेट आणि रीड आउट यासारखे प्रगत घटक समाविष्ट आहेत. चिपने 5 मिनिटात एक जटिल समस्या सोडवली, जे एक कार्य जे संगणकांना विश्वाच्या इतिहासापेक्षा जास्त वेळ लागेल. म्हणजे खूप कमी वेळात एखादं काम पूर्ण होतं, त्याचा शोध लावला, त्याचा केलंय गुगलने केलं, त्याचं नाव काय? विलो नाव त्यांना दिलेलं आहे. आणि काय, विलोने 5 मिनिटात बेंचमार्क गणना पूर्ण केली, ज्याला आजच्या सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटरला 10 सेप्टिलियन वर्ष लागतील, पण विलोने काय पटकन सोडवलेलं आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे सहावा question, Directors Guild of America DGA 2025 जीवन गौरव पुरस्कार खालील कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे आंग ली यांना मिळाला आहे. त्यांना 8 फेब्रुवारी 2025 रोजी 77व्या वार्षिक DGA पुरस्कार दिला जाणार आहे. कधी? 8 फेब्रुवारी 2025 मध्ये. आणि काय आहे, त्यांना बाफ्टा फेलोशिप सुद्धा मिळालाय. प्रीमियर एम्पोरियल जपान आर्ट असोसिएशनद्वारे पुरस्कृत 2024 चा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, की 13व्या TV Global Sustainability Film Awards GSFA मध्ये ट्रॉफी कोणत्या देशाच्या चित्रपटाने जिंकली आहे? तर आपला देश भारत देशाने जिंकलेली आहे. भारतीय चित्रपट the Kumbaya story लंडनमधील प्रतिष्ठित ब्रिटिश अकादमी चित्रपट पुरस्कार येथे आयोजित 13व्या TVE Global Sustainability Film Awards मध्ये ट्रॉफी जिंकली आहे. ठीक आहे, the Kumbaya story मध्ये निर्धारी महिलांच्या प्रेरणादायी प्रवासाचे वर्णन केले, लक्षात ठेवा. आणि ज्यांनी विणकामाच्या कलेद्वारे आपले जीवन बदलले आणि संपूर्ण जीवनामध्ये आपले श्रेष्ठत्व दाखवलेलं आहे. लक्ष बघा, हा पॉईंट सुद्धा आपल्याला खूप महत्वाचा आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन आठवा, राष्ट्रीय पंचायत राज पुरस्कार 2024 मध्ये नानाजी देशमुख यांच्या उत्कृष्ट पंचायत शाश्वत विकास पुरस्कार श्रेणीमध्ये कोणत्या राज्यातील ग्रामपंचायत मन्याची वाडीला सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर कोणत्या राज्यात आहे? ऑब्विसली आपल्या राज्य महाराष्ट्र राज्य. माहित असेल पाहिजे, लक्षात ठेवा की काय सांगतायत, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 मध्ये नानाजी देशमुख उत्कृष्ट पंचायत शाश्वत विकास पुरस्कार श्रेणीमध्ये कोणत्या गावाची निवड केली आहे? मन्याची वाडी. ते कुठे मित्रांनो? महाराष्ट्र राज्यात आहे, आपल्या राज्यातलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन नववा, कोणत्या ठिकाणी टिंबटिंब कोणत्या ठिकाणी येथे 10व्या जागतिक आयुर्वेद काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पोचे आयोजन करण्यात आले आहे? तर डेहराडून. डेहराडून कुठे आहे? उत्तराखंडात आहे. तर काय सांगता येईल की मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी आणि केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते उद्घाटन झालं. जागतिक आयुर्वेद फाउंडेशन आणि भारत सरकारच्या आयुष मंत्रालयातर्फे ही परिषद आयोजित करण्यात आली होती आणि एकूण 54 देश सहभागी झाले होते. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन दहावा, डिसेंबर 24 मध्ये कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने महिला सन्मान योजना मंजूर केली आहे? महिलांना सन्मान द्यायचं, महिलांना मंथली पैसे द्यायचे म्हणून नवी दिल्लीने सुरू केली आहे, 1000 रुपये सुरू केले आहेत. महाराष्ट्र राज्य किती केले मित्रांनो? बघा 1500 रुपये केले आणि आता 2100 रुपये करणार आहेत, है ना. 21 वरून खूप महत्वाची गोष्ट आहे की 21 पाहायला गेलं तर 21वे मुख्यमंत्री आपले माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस जी आहेत, लक्षात ठेवा. आणि आता सध्या महाराष्ट्रात 21 महिला आमदार निवडून आलेल्या आहेत, ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. 1500 रुपयाचे 2100 करणार सरकारने सांगितले, 2100 रुपये, 21 मुख्यमंत्री, 21 आमदार निवडून आले आहेत, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया मित्रांनो, ठीक आहे. हा, खालीलपैकी कोणती गर्भाच्या मेंदूची 3D प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली संशोधन संस्था बनली आहे? तर IIT Madras बनली आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 12वा, फिफा वर्ल्ड कप 34 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर सौदी अरेबियामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. माहिती असं आपल्याला की सौदी अरेबियामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. आणि फिफा मध्ये तुम्हाला माहिती दर 4 वर्षांनी आयोजित होतो. प्रारंभ 1930 मध्ये झाला आणि आयोजक कोण आहे? फिफा आहे. हा, 22वा फिफा कोण जिंकला? तर लक्षात ठेवा, कतारमध्ये झाली स्पर्धा, विजेता अर्जेंटिना आणि उपविजेता फ्रान्स होता, बरोबर आहे. 22वी स्पर्धा आणि ही किती असणार आहे बघा, दर 4 वर्षांनी 22, 2022 22वी, 26ची 23वी, है ना, 30ची मित्रांनो 24वी आणि 34ची कितवी असणार ती 25वी, है ना. ही कुठे होणार आहे सर? सौदी अरेबियामध्ये होणार आहे, शॉर्टकट सांगितलं, ठीक आहे. हा, मग अजून एक पॉईंट आहे, 26ची कुठे होणार आहे? कॅनडामध्ये होणार आहे, ठीक आहे. हो, 26ची है ना कुठे होणार आहे? कॅनडामध्ये होणार आहे. ही कुठे झाली मित्रांनो? कतारमध्ये झाली, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि 2024ची म्हणजे कितवी? 2030ची स्पर्धा स्पेन, पोर्तुगाल आणि मोरोक्को, स्पेन, पोर्तुगाल आणि मोरोक्को मध्ये होणार आहे. बस, हे सगळे पॉईंट कव्हर करा, लक्षात ठेवा, आपले सगळे पॉईंट कव्हर होऊन जातात. ठीक आहे. 22ची कतारमध्ये झाली, 26ची कुठे होणार मित्रांनो? 2026 पहिला कॅनडा, मेक्सिको आणि United State, Canada, Mexico, United State. आणि 30ची 24वी स्पेन आहे ना, स्पेन, पोर्तुगाल, मोरोक्को. आणि 25ची सौदी अरेबियामध्ये होणार आहे. ठीक आहे, 25वी 2034, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 13वा, Time magazine person of the year 24 म्हणून कोणाला घोषित करण्यात आले आहे? ऑब्विसली डोनाल्ड ट्रम्प आहे ना, अमेरिकेचे अध्यक्ष. अमेरिका स्वातंत्र्य केव्हा झाला? 4 जुलै 1776ला. लक्षात ठेवा, 1776ला अमेरिका स्वतंत्र झाला आहे ना. तो पण पारतंत्र्यात इंग्लंडमध्ये होता तो, आणि तो स्वतंत्र केव्हा झाला? 4 जुलै 1776ला. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 14वा, अलीकडेच राजेंद्र मेघवार हे कोणत्या देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनले? म्हणजे ते हिंदू आहेत, लक्षात ठेवा. मग कुठल्या? आपल्या बाजूला देश पाकिस्तान, लक्षात ठेवा. पाकिस्तान देशामध्ये ते बनलेत पहिले हिंदू पोलीस अधिकारी तयार झालेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 15वा, गुजरात जायंट्सने अलीकडे गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? गुजरात जायंट्स लक्षात ठेवा, IPLचा एक टीम आहे आणि त्यांनी प्रवीण तांबे यांची नियुक्ती केलेली आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 24 मध्ये भारताने कोणते स्थान पटकवले आहे? तर भारताने 6वे स्थान. भारतात झाली होती माहिती सर्वांना, जपान जिंकलेलं आहे. लक्षात ठेवा, भारताचं का स्थान किती आहे? 6वं आहे, 6 नंबरला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 17वा, नुकतेच त्यांचे दलाई लामांचे सिक्रेट ऑफ हॅपीनेस हे पुस्तक कोणी प्रकाशित केले आहे? तर डॉक्टर दिनेश शहारा यांनी ह्या पुस्तकाचे अनावरण किंवा पुस्तकाचं काय केलंय, प्रकाशित केलेलं आहे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट क्वेश्चन 18वा, नुकतीच नोव्हेंबर 24 साठी ICC player of the month म्हणून कोणाची निवड झाली आहे? हरिस रौफ हे मेल आहेत, हे पाकिस्तानचे आहेत. ठीक आहे, आणि डॅनी वॅट हे फिमेल आहेत, हे इंग्लंड देशाचे आहेत. उत्तर काय असणार? दोघांची निवड करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कालचा प्रश्न होता, नुकतीच राष्ट्रीय शैक्षणिक परिषद ज्ञानकुंभ कोठे पार पडली? पुदुचेरीमध्ये पार पडली. आणि आजचा आपल्यासाठी प्रश्न की नुकतेच वेगा सी रॉकेटमधून कोपर्निकस सेंटिनल 1C उपग्रह कोणी प्रक्षेपित केला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन आहे European Space Agency, NASA, ISRO, ESA. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं, उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, आपण सगळे सगळे प्रश्न घेतो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक प्रश्नाचा आपण अभ्यास जर केला तर प्रत्येक प्रश्न आपल्याला समजत जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.